मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मुळशी तालुक्यातील दारवली या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक दोन फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून भैरवनाथ केसरी असं या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव
नमस्कार दादा, माझं नाव विशाल अनंत सनस.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान संपन्न होतं आहे आणि कुठं होणार आहे?
हे मैदान दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश जयंतीनिमित्त इथं दारवली दारवली सुरवाडीमध्ये संपन्न होणार आहे.
एक्झॅक्ट मैदानाचं लोकेशन काय
मैदानाचं लोकेशन दारवलीमध्ये सिम्बायोसिस कॉलेजच्या समोरच,
समोर, आणि आजूबाजूला रोड कोणता आहे? यायचं म्हटलं मैदानाला तर कसं यायचं?
पौड आपलं नाही का पौड पुणे कोलाड महामार्ग त्याच्या शेजारीच म्हणजे.
त्या शेजारीच आहे.
हो,
बरं, आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदान आहे, ओपन आहे. हो,
ओपनचं मैदान आहे. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मग पूर्ण झाली आहे आणि आम्हाला परवानगी भेटली सुद्धा.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
हो, सांगतो. मैदानाचा प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख रुपये व चांदीची गदा, दोन द्वितीय क्रमांक पंच्याऐंशी हजार रुपये व गदा, तृतीय क्रमांक पासष्ट हजार व गदा, चतुर्थ क्रमांक पंचावन्न हजार रुपये व गदा, पंचम क्रमांक पन पंचेचाळीस हजार रुपये व चांदीची गदा, सहावा क्रमांक पस्तीस हजार रुपये व गदा, सातवा क्रमांक पंचवीस हजार रुपये व गदा आणि आठवा क्रमांक पण आम्ही ठेवले. आधी सातच ठेवले, त्यानंतर एक वाढवले अजून आम्ही बक्षीस. आठवा क्रमांकासाठी गदा आणि वीस हजार रुपये रोख रक्कम.
चांगली अशी सुंदर अशी बक्षीस ठेवल्यात मित्रांनो. आठव्या क्रमांकाचं बक्षीससुद्धा वीस हजार रुपये असणार आहे आणि चांदीची गदा असणार आहे.
हो
दादा, आता मैदानाच्या ऑनलाईन नोंदी चालू आहेत का?
हो, चालू आहेत नोंदी, आता चालू आहेत.
आता कसा प्रतिसाद भेटतोय, आतापर्यंत किती नोंद झाली आहे?
खूप चांगला प्र प्रतिसाद भेटतोय. आतापर्यंत दोनशेपेक्षा जास्त नोंदी झाल्यात आमच्या.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होणार.
हो हो, जे आपल्या नाही का बैलगाडा संघटनेचा नियम अटी आहे त्या नियम अटीनुसारच मैदान पार पडणार आहे.
काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे आम्ही मैदानाचं. तास वगैरे नाही का फाट्या चांगल्या पाडलेल्या आहेत, चांगला पल्ला पण ठेवलेला आहे आणि बक्षीस पण आम्ही चांगल्या नाही का म्हणजे चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. त्याच्यामुळं सर्वांनी नाही का मी नाही का उत्स्फूर्त सहभाग दाखवावा आणि सहभाग नोंदवावा आपला.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, अविनाश अनंत बलकवडे.
बरं, काय सांगाल तुम्ही? ब दोन तीन मागचे बरेच दिवस झालं काम चालू आहे मैदानाच्या फाटीचं, हे पहिल्यांदाच ह्या भागामध्ये मैदान संपन्न होते.
हो, पहिलंच पर्व आहे.
एक्झॅक्ट फाटीचं लोकेशन काय आहे?
एक्झॅक्ट पार्टीचं लोकेशन आपलं पुणे कोलाड जो महामार्ग आहे त्याच्या लगत सिम्बायोसिस कॉलेज आहे, त्याच्यासमोर मैदानाचं लोकेशन.
हां हां आता वळूयात दादा आपण मैदानाकडं. मैदान कसं आहे, मैदानाचं रान कसं आहे?
मैदानाचं रान हे पूर्ण रेवट्याचं आहे आणि कटनाचं रान आहे,
हां, कट रेवट्याचं ना उराटी उराटी आहे मित्रांनो.
उराटीचं रान आहे.
आणि एकूण मैदानामध्ये किती फाट्या करण्यात आलेल्या आहेत?
मैदानामध्ये आठ फाटे केलेले आहेत.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
पाच गट उभे राहू शकतील अशी जागा केलेली
फाटीच्या आतातमधलं अंतर किती फूट आहे?
आहे. चौदा फूट आतातमध्ये अंतर आहे.
फाटीचा पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला आठशे फूट पल्ला ठेवलेला आहे.
मित्रांनो, आठशे फूट पल्ला ठेवण्यात आला आहे. उराटीचं रान आहे. निकाल रेषेच्या समोर थांबण्यासाठी किती जागा आहे?
आपल्या निकालाच्या समोर चार पाचशे फूट जागा मोकळी आहे,
मोकळे. या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
तसं काहीच नाही
या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
आहे. सत्तर टक्के बॅरिकेड असणार आहे.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार.
हो, ते असणार आहेत.
त्याचबरोबर त्यांच्या जोडीला ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे.
त्याचबरोबर हे मैदान गावापासून थोडंसं लांब आहे, हायवे टच आहे.
हो,
इथं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
ते पण केलेली आहे.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
का सगळ्यांना एकच आवाहन करतो की प्रत्येकाने आपली नोंद लवकरात लवकर करून प्रतिसाद नोंदवावा.
या मैदानात या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर होणार आहे?
तात्या शर्यत,
मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
हो, पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
कालिदास घाटे.
मग ह्या मैदानाला टाईम लिमिट असेल का? एका वेळेस किती गट खाली जातील आणि त्यांना किती मिनिटाचा कालावधी असेल?
एका वेळेस पाच गट खाली जातील आणि वरती वरतून येण्यासाठी एक दहा मिनिटाचा कालावधी असेल.
हां, बजेट सिस्टीमची व्यवस्था करण्यात आली का?
हो, बजर सिस्टीमची व्यवस्था केलेली.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ भेगडे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? या मैदानाची भरपूर चर्चा आहे. प्रथम पारितोषिक आहे एक लाख रुपये आणि जे आठवं क्रमांकाचं आहे ते वीस हजार रुपये. काय सांगाल, कशा पद्धतीनं आयोजकांनी या मैदानाची तयारी केली? तुम्ही आता पाहणी केली फाटीची.
फाटी एक नंबर आहे, पळायला रान चांगलं आहे, रेवट्याचं रान आहे आणि चढाचं रान आहे आणि आठशे फूट पल्ला आहे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या नियम अटी संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
हो, त्यांनी घातलेल्या नियम अटीनुसारच संपन्न होईल.
आता आपण पुन्हा एकदा नियमांची उजळणी करूया. ह्या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
कुठलाही अवयव जो पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
गटाला अथवा से सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती गाडी बाद दिली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गटाचा कालावधी देऊ.
यातील लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचला निकाल आहे, पण लॉबी टच म्हणजे पूर्ण एक चाक एक बैल जर रेषा ओढून पलीकडेच गेली तर ती गाडी बाद दिली जाईल.
हां, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्यानुसार लॉबी टचचा निर्णय राहणार आहे.
हो, तसंच राहणार.
त्याचबरोबर डबल बैल पाळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल आणि त्याला काय नियम असेल?
त्याला ज्यांच्या ज्यांनी जो ऑब्जेक्शन घेईन त्यांनी त्याचं पूर्ण त्याचं दाखवावं, कुठल्या गटात पळाला आहे कुठल्या गटात नाही, ते दाखवल्याच्या नंतर तो
आणि ऑब्जेक्शन खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे, पट्टीचा खाली कशी नियमावली असेल?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम दिलेत घालून त्या त्या नियमानुसारच तसा विषय राहील तिथं.
हां, हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार होणार आहे.
हा,
अ, अजित शेठ, आपण अ, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
हे लवकरात लवकर नोंद करून घ्या. मैदान चांगलं आहे पळायला, बक्षिसाचं पण स्वरूप चांगलं आहे. जेवढे लोक आमच्याकडं मुळशी तालुक्यामध्ये एक ठराविकच फाट्यांचा विषय आहे, चौसष्ट गटानंतर संधी नसते, त्यामुळे लवकरात लवकर ज्यांनी नोंद करून त्यांचा फायदा होईल.
हां, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव करण बलकवडे.
बरं, काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये? सुंदर असं आयोजन नियोजन केलं आहे. दिनांक दोन फेब्रुवारी रोजी अ, भव्यदिव्य असं ओपन अ, बैलगाडी शर्यतीचं भैरवनाथ केसरी मैदान संपन्न होत आहे.
हो, आपलं पहिलं बक्षीस एक लाख रुपये, शेवट वीस हजार रुपये. फाट्या व्यवस्थित आहेत, रेवट्याच्या फाट्या आहेत, उराटीचं रान आहे, व्यवस्थित पद्धतीने सर्व आम्ही हे केलेलं आहे.
आव्हान काय करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानाच्या संदर्भामध्ये आणि नोंदीच्या संदर्भामध्ये?
मैदान हे रितसर होईल, इथं कुठले वशिलाबाजी करण्यात येणार नाही किंवा काय नाही की बारीक मोठा हे भेदभाव करण्यात येणार नाही. सर्वात महत्त्वाचं आमच्या ह्याच्यामध्ये जे आहे ते सर्वांना समान वागणूक इथे भेटेल. जिथं चूक तिथं चूक, हे आमचं आमच्याकडून शंभर टक्के हे होणार आहे.
नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल?
नोंदीच्या संदर्भात नोंद आत्ता चालू आहे, पटपट कालावधी कमी राहिलेला आहे, पटपट करून घ्या. आपण एक तारखेला पाच वाजता नोंद बंद करणार आहे आणि नोंदी पण थोड्याशाच राहिलेल्या आहेत, ज्यांना करायचे त्यांनी पटपट करून घ्या.
ह्या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण कोण भूमिका बजावणार आहे?
निकाली पंच म्हणजे जी कमिटी आहे ती कमिटी आणि आमच्या गावातले जे काय आहेत ते पाच सात जण ते बघतील.
चालते, धन्यवाद दादा.
हो. नावानं, भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं.